सर्वसामान्य माणसाला हां हां हां.
परिंदा पिक्चर पाहिला? परिंदा. परिंदा पिक्चरची दुसरी स्टोरी म्हणजे परळी. तू उसको मार आणि मागून त्याला पाठायचं, तू उसको मार, अगर उसने उसको नहीं मारा तो तू दोनों को मार डाल.
आता मोठ्या शहरामध्ये टोळ्या असतात. मुंबईमध्ये गोपीनाथ मुंडे यांनीच तिथलं काय त्या काळात टोळी युद्ध संपवलं.
टोळी युद्ध संपवलं, The end केला टोळी युद्धाचा.
पण पण गावात
नाही मग त्यांच्या तिथलं घरातलं त्या टोळी युद्ध मात्र त्यांना संपवता आलं नाही. हे टोळी युद्धच होतं त्यांच्या परळीत. आता वाल्मिक कराड एकीकडं आका आणि एकीकडं ते बबन गीते. बबन गीतेला हे घाबरायचे. मग बबन गीतेला खलास करेपर्यंत मी चप्पल घालणार नाही असं ह्यांचा पण होता. आणि बबन गीतेचा पण यांना खलास करेपर्यंत मी दाढी काढणार नाही. ते बबन गीतेची दाढी फार इथपर्यंत आली. ते आम्हाला तरी काय माहिती, त्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांच्या पक्षात प्रवेश होता तेव्हा बघितला आम्ही लोक.
दाढी.
हा दाढी, लांब दाढी होती त्याची बबन गीतेची. तो बी आत्ता फरार आहे बापू आंधळेच्या
हे फारच विचित्र पद्धतीने, म्हणजे काय, म्हणजे कुठल्या कुठं काही सर्वसामान्य माणसाला.
नाही नाही नाही, परिंदा पिक्चर पाहिला? परिंदा.
हां हां हां.
परिंदा पिक्चरची दुसरी स्टोरी म्हणजे परळी. तू उसको मार आणि मागून त्याला पाठायचं, तू उसको मार, अगर उसने उसको नहीं मारा तो तू दोनों को मार डाल. ही पद्धत यांची राजकारणाची पद्धत.
बर, ते तेवढ्यापुरतं होतं का? आता तुम्ही म्हणता म्हणता असं म्हणाले की परळी कार्यक्षेत्र हळूहळू विस्तार वाढवला, म्हणजे अंबाजोगाई पुढं केजपर्यंत आले, आता मांजर सुंब्यापर्यंत आले समजा.
विस्तार अंबाजोगाई केस आलतेच माझ्या पाटोदा तालुक्यापर्यंत आलता ना त्या.
आता हां हां, तुमच्यापर्यंत आले. तसं त्यांच्या ह्या विस्ताराची भीती तुम्हालाही वाटत होती का? किंवा
हा, विस्ताराची भीती आम्हाला नाही, पण ते आमच्याच मतदारसंघातले काही पोरं यांनी पोरं बोलून घ्यायचे, 10-5 रुपये त्यांच्या हातात टेकवायचे. त्यांच्या कोणत्याही चुकीच्या घटना म्हणजे ते माझ्या इकडे एक प्रकरण घातलं, ते बंडगर नावाचा एक अधिकारी उचलून नेलता ना आकाच्या कार्यकर्त्यांनी.
हम्म हम्म. हां हां.
त्यावेळेस मी आकाला मीच फोन केलता.
बर.
आका म्हणलं त्याला सोडून द्या, नाही तर मग आता आपलं तुमचं चालू होईल. मग ते सोडून दिला.
<laughs> टोळी युद्ध.
मग हा आपलं तुमचं टोळी युद्ध चालू होईल.
<laughs> बर.
पण ही पद्धत बरोबर नाही म्हणलं एखाद्या अधिकाऱ्याचं, एखाद्या कंपनीचं. एकतर काय आहे, विंड पॉवर एनर्जी जे आहे हे काय फार म्हणजे आपण समजतो एवढ्या सोप्या थोडीच कंपन्या आहेत.
हम्म. बर, ते इंटरनॅशनल कंपनी आहे.
विंड पॉवर एनर्जी इंटरनॅशनल कंपन्या आहेत, इंटरनॅशनल कर्ज घेतात. मग इंटरनॅशनल येताना ते मग वरून बी येतात ना, फक्त खालूनच थोडीच येतात.
बर, बरोबर. हा.
मग ते जोपर्यंत तुमचं सहन झालं, ते आवादाची कंपनी आहे, ह्या कंपनी अगोदर एक FIR केलेला आहे ना यांच्याच विरोधात, ह्या टोळीवाल्यांच्या यांच्या विरोधात केला.
हम्म हम्म हम्म. बर.
पण जाऊ द्या जाऊ द्या, कुठंतरी मिट्ट राहू द्या म्हणून 2 कोटीच्या खंडणीला सुद्धा ही आवादा कंपनी हो म्हणली होती ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.